पेठ तालुक्यातील आमडोंगरा गावात गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे मोठा आर्थिक आणि शेतकरी बांधवांसाठी संकट निर्माण झालेलं आहे. पावसामुळे भात शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं असून काही भागात घरांचे छप्पर उडालेले असून लोकांना गैरसोय भोगावी लागते आहे. स्थानिक शेतकऱ्यांच्या मते पावसाच्या या अचानक आलेल्या तुफानामुळे भाताची पिके पूर्णपणे वाहून गेलेली आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पन्नात प्रचंड घट होण्याची भीती आहे. शेतकरी आणि गावकऱ्यांनी प्रशासनाकडे त्वरित पंचनामे करून योग्य ती भरपाई देण्याची मागणी केली आहे. स्थानिक अधिकाऱ्यांच्या माहितीप्रमाणे नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर करण्यात येणार असून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. तरीही शेतकरी बांधवांना वेळेत मदत मिळणं गरजेचं आहे, नाहीतर पिकांचे नुकसान त्यांच्या आर्थिक परिस्थितीवर दीर्घकालीन परिणाम करणार आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग बिरार, सुरगाणा, पेठ.